तुम्हाला जरी ही भाजी कारल्याची दिसत असली ना तरी ही भाजी कारल्याचीच आहे बरं का, पण अजिबात कडू लागत नाही. <laughs> तर सांगायचा उद्देश हा की ही भाजी कारल्याचीच आहे पण अजिबात कडू होत नाही. एखाद्याला जर तुम्ही डोळे बंद करून ही भाजी खायला दिली तर त्याला कळणार पण नाही की तो कारलं खातोय, कारण आपण केलीच आहे अशी जबरदस्त चवीची. तर कारलं कडू होऊ नये म्हणून आपण थोडी वेगळी पद्धत वापरली आहे. मुख्य म्हणजे रोजच्या मसाल्यामध्ये ही भाजी तयार होते. रेसिपी सोपी आहे, चला करूया मसाला भरली कारली.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण बऱ्याच जणांना न आवडणारं तरीसुद्धा या पद्धतीने केल्यावर नक्कीच आवडेल असं भरलं कारलं कसं करायचं ते बघणार आहोत. तर याआधी आपण महाराष्ट्रीयन गावरान पद्धतीने भरलं कारलं कसं करायचं ते दाखवलं होतं. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा आहे तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण आज मात्र आपण भरलं कारलंच करतोय, पण चव मात्र अगदी वेगळी आहे. खरं तर दोन्हीही रेसिपी चवीला जबरदस्त लागतात, पण करण्याची पद्धत वेगळी आहे. तुम्हाला जर भरल्या कारल्यामध्ये काहीतरी वेगळं करायचं असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूयात यासाठी साहित्य काय लागणार आहे. तर त्यासाठी इथं आपण घेतलेली आहेत चार ते पाच कारली. कारली वजनाने म्हणाल तर दोनशे ग्रॅम असतील आणि थोडंसं मीठ लागणार आहे. त्याचसोबत आपण वाटण करतोय, त्यासाठी इथं मी तीन कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. एक मोठा टोमॅटो असा मोठाच फोडी करून घेतला आहे, मूठभर कोथिंबीर लागेल, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या. आणि भाजीसाठी आपल्याला लागणार आहे पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, एक टेबलस्पून बेसन, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, एक टेबलस्पून धनेपूड, एक ते अर्धा टीस्पून आमचूर पावडर, दीड टीस्पून बेडगी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि दोन टेबलस्पून भाजलेला दाण्याचा जाडसर कूट लागेल. तर साहित्य बघून झालं. इथं आपण वाटण करून करतोय त्यामुळं वाटणाचं वगैरे साहित्य सगळं दिलेलं आहे. एकदा जी काही स्क्रीन तुमच्यासमोर येते ना साहित्याची, त्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा पॉज करून तुम्ही लिहून घेऊ शकता. आता कारलं करताना पहिली टीप की ज्यामुळं कारलं अजिबात कडू लागत नाही किंवा खूप कमी कडू लागतं, तर त्यासाठी आपण आधी सुरुवात करूयात, मग मी बोलता बोलता तुम्हाला सांगेनच. तर इथं मी ही कारली घेतलेली आहेत. पांढरी कारली असतील तर ती उत्तम, हिरव्या कारल्यांपेक्षा पांढऱ्या कारल्याला चव चांगली येते. तर पहिल्यांदा मी काय करते, फक्त याचं असे दोन अर्धे भाग करून घेणार आहे. अर्धे भाग करायचे. तुमच्याकडे जर ती छोटी छोटी कारली असतील ना तर ती जशीच्या तशी वापरली तरी पण चालतील, म्हणजे दोन भाग न करता अख्खी वापरू शकता. तर ही जरा मोठी आहे त्यामुळे मी याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता आपण काय करूयात की याला भरल्या कारल्यासाठी आपण कसं कापतो तसं कापून घ्यायचं आहे. तर मी जरा आतपर्यंतच कापतीये आणि शक्य असतील तेवढ्या याच्या बिया आपल्याला काढून टाकायच्यात.
तर हे बघा, शक्य होतील तेवढ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. तसंही कारलं खूप जून वापरायचं नाही, कारलं असं थोडंसं कोवळंच घ्यायचं म्हणजे ते कमी कडू लागतं. तुम्हाला जर बिया काढायच्या नसतील, नाही काढल्या तरी पण चालतील. किंवा तुम्ही अजून काय करू शकता, आपल्याकडं जे पिलर असतं की नाही त्याने याला आधी पोखरून घ्यायचं, जेवढं शक्य होतील तेवढ्या आतपर्यंत रोवून बिया काढून टाकायच्या आणि मग याला भाग करून घ्यायचे. ही अगदी सोपी पद्धत आहे, बिया अगदी आतपर्यंत निघल्या जातात. तर अशा प्रकारे इथं आपण ही कारली पोखरून घेतली आणि त्याला दोन आडवे आणि उभे कट्स दिले, म्हणजे असे चार भाग होतील असे. आणि अगदीच लहान लहान कारली असतील ना, पिलर त्याच्यामध्ये घुसत नाहीये, तर तुम्ही चमचा असतो ना त्याच्या उलट्या बाजूने सुद्धा ते पोखरून काढू शकता. आता कारल्याचा कडूपणा घालवायचा आहे, त्यासाठी याला आपण पाण्यामध्ये टाकूयात आणि यामध्ये घालायचं आहे एक मोठा चमचा भरून मीठ. तर कारल्याचा कडूपणा हा गुळापेक्षाही जास्त तेल आणि मिठामुळे कमी होतो. तर आपण काय करूयात, या मिठाच्या पाण्यामध्ये ही कारली साधारण एक वीस ते पंचवीस मिनिटांसाठी अशीच बुडवून ठेवू. तर कारली मुरतात तोपर्यंत आपण यासाठीचं वाटण करू. त्यासाठी कढईमध्ये घेऊयात दोन टेबलस्पून तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलंय, यामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा असा थोडासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊ. तर कांदा बघा असा हलका सोनेरी तांबूस रंगावर भाजला गेला. गॅस बंद करूयात आणि कांदा पूर्ण गार करून घेऊ. तर भाजलेला कांदा पूर्ण गार झाला, याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. आता यामध्ये घालूयात कोथिंबीर, शक्यतो देठं वापरायची, त्याने वाटणाला चव चांगली येते. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि टोमॅटो आपल्याला कच्चाच वापरायचा आहे. टोमॅटो आपण भाजला नाही, फक्त कांदा भाजला. आता पाणी न घालता याला बारीक वाटून घेऊ. अगदीच गरज लागली तर थोडंसं पाणी वापरू शकतो. तर हे बघा, याला पाणी न घालता मी वाटून घेतलंय. टोमॅटो होता त्यामुळे जास्तीचं पाणी लागलं नाही आणि खूप अगदी मेणासारखं वाटण्याची गरज नाही आहे. असे थोडेसे चंक्स किंवा तुकडे याच्यामध्ये राहिले ना तर चांगलं, कारण, अ, कारल्यामध्ये एकदम बारीक एकदम वाटलेलं असं वाटण चांगलं लागत नाही. तर आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि त्याच्यासोबतच आपली जी कारली आहे ती सुद्धा मिठाच्या पाण्यामध्ये मस्त भिजलेली आहेत. याचा कडूपणा सगळा या पाण्यामध्ये उतरलाय. आता मी काय करणार आहे, ही कारली या पाण्यातनं काढणार आणि अजून एकदा स्वच्छ धुवून घेणार. तर कारली मिठाच्या पाण्यातनं काढून पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतली. आता कढईमध्ये घ्यायचं आहे चार चमचे तेल. तेल चांगलं तापू द्यायचं. तर तेल आपलं तापलंय, यामध्ये आपल्याला ही कारली घालायची.
गॅस कमी करायचा. आता ही कारली आपल्याला असा गॅस मोठा ठेवला तरी चालेल किंवा मध्यम करा आणि याला चांगलं एक पन्नास टक्के शिजेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे. याने काय होणार, कारल्याला चवसुद्धा चांगली येईल आणि याचा कडूपणा कमी होतो. तर आपण मोठ्या गॅसवरच ही कारली एक चार ते पाच मिनिटांसाठी परतून घेऊ. तर एक चार ते पाच मिनिटं ही कारली मी हाय फ्लेमवरच फ्राय केलेली आहे. अशी अर्धी कच्ची फ्राय होतात, पूर्ण फ्राय नाही करायची. तर याला काढून घेऊया. असे हलके हलके याच्यावर मार्क्स येतात ना, तेव्हा समजायचं की पन्नास टक्के परतली गेलेली आहे. तर कारली फ्राय झाली. आता याच तेलामध्ये आपल्याला फोडणी करायची. तर तेल आधीच तापलेलं आहे, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं, हिंग. आता इथं मी घालतीये बेसन. तर बेसन घालण्याचं कारण म्हणजे इथं आपण काय करतोय ना, ग्रेव्ही करतोय, तर तिला छान दाटसरपणा यावा म्हणून मी काय करते, तेलातच एक चमचाभर बेसन घातलं आणि याला तेलामध्ये मिनिटभरासाठी परतून घेऊ. बेसनामुळं कारल्याला रंग पण छान येणार, सॉरी कारल्याला चवसुद्धा चांगली येणार आणि ग्रेव्हीला दाटसरपणासुद्धा येणार. तर बेसन याच्यामध्ये चांगलं भाजलं गेलेलं आहे, कच्चेपणा निघून गेला की हे तयार केलेलं वाटण घालायचं. आता हे वाटण या तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर वाटण एक पाच ते सहा मिनिटं चांगलं परतलंय, याचा कच्चेपणा निघून गेलाय कारण आपण याच्यात कच्चा टोमॅटो घातला होता ना, त्यामुळं. आता यामध्ये घालूयात मिरची पावडर, गरम मसाला पावडर, हळद घालायची आहे, धनेपूड घालूयात. त्याचबरोबर यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी, साधारण पाव कप, आणि याला परत चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळं काय होतं, मसाले करपत नाहीत, चांगले शिजले जातात आणि याला तेलसुद्धा चांगलं सुटलं जातं. शिवाय या ग्रेव्हीला रंगसुद्धा चांगला येतो. तर हे बघा, याला असं मस्त तेल सुटलेलं आहे, आपला मसाला चांगला परतला गेला आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर मिक्स करायची आहे. आता टोमॅटो आपण कच्चा घातला तो त्याचा जरा पण असा आंबटपणा याच्यात लागू नये म्हणून याच्यावर झाकून याला एक तीन ते चार मिनिटाची वाफ काढायची. तर एक तीन ते चार मिनिटं आपण याला वाफ काढली, यामुळं ग्रेव्ही चांगली शिजली गेलेली आहे. आता यामध्ये घालायची आमचूर पावडर. आमचूर पावडर उशिराच घालायची, म्हणजे आपण आधी मसाला घातले तेव्हा घालायची नाही, नाहीतर ती कडवट लागते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथं मी फक्त ग्रेव्हीपुरतं मीठ घातलं आहे कारण आपण कारली आधीच पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यात भिजत ठेवली होती ना, त्यामुळं. याला आपण मिक्स करूयात. याला मिक्स केलं की यामध्ये ही फ्राय करून घेतलेली कारली घालायची. आता कारली याच्यामध्ये मिक्स करायचे. हलक्या हाताने मिक्स करा कारण कारली आधी शिजलेली आहेत की नाही, त्यामुळं मग ती थोडीशी तुटू शकतात. आता काय होतं, आपण याला अशा ज्या चिरा देऊन घेतल्यात त्यामध्ये हा मसाला आपोआप जाऊन बसतो, त्यामुळे आपल्याला वेगळं असं भरत बसण्याची गरज पडत नाही. आता इथं मी थोडंसं पाणी गरम करून घेतलंय, हे गरम पाणी यामध्ये घालायचं.
तर पाणी गरम होतं त्यामुळे याला लगेच उकळी फुटली. उकळी फुटली, रंग मस्त आलाय बघा. तर गॅस कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला एक चार ते पाच मिनिटं मंद आचेवर शिजवायचं. कारली आपण आधीच परतून घेतलं त्यामुळे फार वेळ लागत नाही. पाच ते सहा मिनिटं किंवा कारली शिजेपर्यंत याला असंच ठेवू आणि मध्ये मध्ये फक्त हलवत राहू. तर याला आपण झाकून शिजायला ठेवलं होतं. याला मी फक्त काय केलं, मध्ये मध्ये एक दोन वेळा हलवून घेत होते. कारलीसुद्धा चांगली शिजलेली आहेत. आता इतकी मऊ ग्रेव्ही कारल्याला चांगली लागत नाही. यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि सगळ्यात शेवटी दाण्याची भरड घालायची. म्हणजे काय होतं, तो थोडासा असा कुरकुरीतपणा असेल तर कारली छान लागतात. तुम्हाला जर दाण्याचा कूट नसेल घालायचा, नाही घातला तरी पण चालेल. आता याला फक्त आपण दोन मिनिटांसाठी झाकण न ठेवता असंच ठेवून देऊ, म्हणजे दाण्याचा कूट थोडासा शिजला जाईल. दोन मिनिटं आपण याला असंच ठेवलं होतं. यावर कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करूयात. तर आपली ही मस्त चमचमीत अशी भरली कारली तयार झालेली आहे. कारली फक्त कापून घ्यायची, मसाला आपोआप या कारल्यांमध्ये जातो, त्यामुळं असं वेगळं भरत बसण्याची याला गरज पडत नाही. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चमचमीत भरली कारली केली. भाकरी असेल किंवा पोळी किंवा चपाती असेल तर त्याच्यासोबत ही कारली खूप मस्त लागतात. तुम्हाला जर याच्यामध्ये गूळ किंवा साखर घालायचा आहे तर आपण जेव्हा सगळे पावडर मसाले घालतो ना किंवा आमचूर पावडर घालतो तेव्हा तुम्ही याच्यामध्ये गूळ किंवा साखर घालू शकता, म्हणजे तो कारल्यांमध्ये चांगला मुरला जातो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा. भरल्या कारल्यामध्ये तुम्हाला आपल्याला नेहमीचं जे कारलं असतं ना दाण्याचा कूट घालून करतो त्यापेक्षा काही वेगळं खायचं असेल तर ही रेसिपी एकदा करा. कळणारही नाही की ह्याच्यामध्ये कारली वापरलेली आहेत, फक्त दिसतंय म्हणून ते कारलं, पण चवीला अजिबात कडू लागत नाही. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.